तर जेही फराळ बनलेला आहे डब्यात भरलेला आहे आणि सगळे डबे इथंच मी अलमारीत लावून ठेवणार आहे, म्हणजे घ्यायलाही आपल्याला सोपं पडेल. वरच्या साईडला चिवड्याचे डबे ठेवलेले आहेत, पोह्याचा चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा आणि मक्याच्या पोह्याचा मिक्स चिवडा मी बनवलेला आहे. तर सगळं वरच्या कप्प्यात ठेवलेले आहे. खालच्या कप्प्यामध्ये जीही रेसिपी आज बनलेली आहे, बुंदीचा लाडू, बालुशाही, रवा लाडू, हे सगळं मी स्टीलच्या डब्यात भरून ठेवलेलं आहे. आणि ही खारा बुंदी पण बनलेली आहे, पण याला फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. पण आता खूप लेट झाला, दिवसभरी कामं करून खूप थकवा पण आलेला आहे, म्हणून म्हणलं असू दे, म्हणलं ते नरम पडू नये म्हणून मी डब्यात भरून ठेवलेला आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे. म्हणजे पूर्ण पोर्समध्ये मी भरून दिवे लावलेले आहेत आणि लाईट वगैरे हे तर डेकोरेशन अगोदरच झालेलं आहे. दिवाळी आणि डेकोरेशन नाही केलं तर खूप सुनं वाटतं. पूर्ण घर डेकोरेशन झालेलं आहे. चार दिवसा अगोदर सगळीकडे फुलमाळा, तोरण वगैरे मी सगळं बांधलेलं आहे, लाईटिंग लावलेली आहे आणि दिवे लावलेले आहेत. तर दीपावलीचा पहिला दिवस खूप छान गेलेला आहे, पण दिवसभर रेसिपी बनत आहेत ना, त्यामध्ये थकवा पण खूप येत आहे. सणावाराची कामं जास्तच असतात. तर असो कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, झाडणं पुसणं पूर्ण घरचं झालेलं आहे, फक्त राहिलेली आहे रांगोळी काढायची. तर डब्यातली रांगोळी संपलेली आहे. तर इकडं कलरफुल व्हाईट कलरची सगळ्याच रांगोळ्या मी बाहेर घेऊन आलेली आहे, म्हणजे आता दररोज रांगोळ्या लागणारच आहेत. तर म्हणलं रांगोळी काढून घ्यायची, म्हणजे सणावारा दिवशी छान कलरफुल रांगोळी असली ना छान वाटतं. तर इकडं सगळ्याच रांगोळ्या मी काढून घेत आहे, वातावरणाचा एन्जॉय घेत घेत, कारण असंच बसणं होणार नाही आपल्याला. कुठले तरी कामं घेऊन बसलो ना हातात तर थोडासा जास्त वेळ बसलो तरी पण चालतं, त्यामध्येच वातावरणाचा एन्जॉय पण होईल आणि आपली छोटी मोठी कामं पण आवरली जातात. आणि तसं तर खूप जास्त काम असतात सणावाराला, तर निवांत बसण्याचा तरी प्रश्नच नाही आहे. तिकडे सगळ्या कलरफुल रांगोळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि छोटीशी रांगोळी मी तर समोर पोर्समध्ये काढणार आहे. जास्त वेळ राहत नाही, तरी पण जितकी वेळ राहिली तितकी राहिली मी तर काढणार आहे. आणि दूध वगैरे आणखीन आलेलं नाही आहे, म्हटलं तोपर्यंत बाकीची आपण सगळी कामं आवरूया. आणि उद्या आहे अभ्यासनान, तर उद्या तरी इतका गोंधळ असणार आहे ना, तर थोडीशी कामं मी उद्याची आजच आवरून ठेवणार आहे, जसं रांगोळी वगैरे काढणं ही सगळी कामं. तर इथं अंगणाची साफसफाई थोडंसं लवकरच मी केलेली होती, झाडणं पुसणं धुणं सगळं लवकरच झालेलं आहे, त्यामुळे ते हडकलेले पूर्णपणे. तर आणखी थोडंसं पाणी मी ते शिंपलेलं आहे आणि रांगोळी काढून, म्हणजे एकदम कोरडं झालं ना रांगोळी उडून जाते. आणि तसं तर इथं खूप जास्त हवा येते ना, त्यामुळे थोडा वेळ मी पाणी टाकून ठेवलेलं होतं. एकदम कोरड्या कोरड्या जागेमध्ये रांगोळी काढली ना ती जास्त वेळ राहत नाही, हलकीशी हवा आली तरी पण उडून जाते, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि मग रांगोळी काढायची. रांगोळी दिवसभर राहते. तर इकडं छोटीशी आणि कलरफुल रांगोळी मी काढलेली आहे. उद्या तरी स्पेशल रांगोळी असणार आहे, पण आज छोटीशी मी काढलेली आहे आणि हलकंसं कलर भरलेलं आहे यामध्ये. तर ही झाली आजची रांगोळी. आणि गेट वगैरे ओढून घेते आणि फुलंही घेऊन जाते संग संग, आता बाहेर आलेलीच आहे, कारण नंतर मला फुलं भेटतही नाहीत, सगळे घेऊन जातात. झाडाला भरून फुलं असतात सकाळी सकाळी बघावं आणि नंतर मग एकही फुल राहीना, सगळे घेऊन जातात. कारण मी काय करते, अगोदर किचनची कामं आवरते, मग निवांत फुलं नेण्यासाठी येते बाहेर, तोपर्यंत एकही फुल झाडाला राहीना.
तर तोपर्यंत दूध पण आलेलं आहे आणि दिनेश इकडे ॲपल खायला घेतलेलं आहे, मला पण दिलेलं आहे. पण इतक्या लवकर खायचं काय होत नाही आपल्याला, कारण कामं खूप जास्त असतात. तरी पण दिनेश म्हणत आहे की मम्मी चहा घेऊ नको आज, तू ॲपलच खा. तर इकडं ॲपल खात खात माझी कामं होत आहेत. तर दूध मी शोधून इकडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण संगसंग बनत आहे. आणि आज काही रेसिपी पण बनणार आहे, जसं की मला चकली बनवायची आहे, अनारशी बनवायची आहेत आणि करंजा पण बनवायची आहेत. काल फक्त बुंदीचा लाडू म्हणजे स्वीटमध्ये झालेला आहे तितकंच बुंदीचा लाडू, बालुशाही, रवा लाडू आणि चिवडा वगैरे हे सगळं मी बनवलेलं आहे. पण चकली वगैरे हे सगळ्यांचे फेवरेट आहे, तेच आणखीन मी बनवलेली नाही आहे. तर मला आज बनवूया, थोडंसं लवकर किचनपासून फ्री व्हायचं आहे मला. आणि आजचा वार रविवार आहे, तर नाश्ता बनणार आहे. नाश्त्यामध्ये बनत आहे सुशेला. तर इकडं मुरमुरे काढून घेतले. हे जे पोतं आणलेलं आहे ते आजच मी खोललेलं आहे, कारण जे चिवडा बनला ते अगोदर एक पॉकेट आणलेलं होतं, त्याचंच मी बनवलेले पोतं मी आणखीन खोललेलं नव्हतं. तर मला आता सुशेला बनणार आहे, तर मुरमुरे काढून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत दिनेशला दिलेले इकडं बाकीची तयारी करण्यासाठी, जसं की कांदा, हिरवी मिरची, टमॅटो सगळं चिरून देत आहे दिनेश. तोपर्यंत मी मुरमुरे भिजवून घेते. तर इकडं मुरमुरे घेतले मी, पाणी टाकलेले खूप सारं आणि छान व्यवस्थित त्यामध्ये मी भिजवून घेतलेलं आहे आणि पाणी गच्च पिळून काढायचं आहे. आणखीन थोडेसे मुरमुरे घेतले, म्हणजे सगळ्यांसाठी आज सुशेलाच बनत आहे, फक्त बाबा खाणार नाहीत, बाकींचे सगळे सुशेलाच खाणार आहेत. त्या हिशोबानंच मुरमुरे थोडेसे जास्त मी भिजवून घेतलेले आहेत. आणि इकडं आमचं बोलणंही चालू आहे, काहीतरी काही चर्चा चालत असते. आणि दिनेश इकडं कांदा, हिरवी मिरची, टमॅटो, कोथिंबीर सगळं बारीक चिरून दिलेलं आहे. आणि जे भिजवलेले मुरमुरे आहेत ना त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि इकडे बघू शकता कांदा मी थोडासा जास्तच घेतलेला आहे, कारण जेही नाश्ता बनवा, पोहे बनवा, सुशेला बनवा, कांदा थोडासा जास्त असला खरंच खूप छान लागतात. कांदा आणि हिरवी मिरची थोडंसं परतून घेतल्यानंतर मी टमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आता टाकलेली आहे चवीपुरती साखर. म्हणजे तुम्ही म्हणसाल ते नाश्त्यामध्ये साखर का टाकते, तर सगळं बॅलन्स होतं आणि टेस्ट खूप छान येतो. तर जास्त नाही, फक्त अर्धा चमचा मी साखर टाकलेली आहे. हळदी पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा, परतून घेतलेला आहे. फोडणीमध्ये हळदी पावडर टाकली, कलर छान येतो. नंतर जे भिजवलेले मुरमुरे होते ते टाकलेले आहेत आणि छान मिक्स करून घेऊया. आणि तो थोड्या वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवायचा आहे, म्हणजे सुशेला छान वापरला जातो. सुशेला हा सगळ्यांचा फेवरेट आहे आणि घाई गडबडीत खूप लवकर होतो, जास्त वेळाला लागणार नाही. तर इकडे सुशेला बनलेला आहे मस्त असा. तर दिनेशला मला अगोदर तू नाश्ता करून घे, म्हणजे सगळे घरातनं बाहेर पडण्या अगोदर काहीतरी खाऊ घालूनच मी पाठवत असते, कारण एक वेळा गेले की लवकर येत नाहीत आणि मी वेट करतच बसते. म्हणून यांना सगळ्यांना वेळेत खाऊ घालणं मला खूप गरजेचं वाटतं. मग त्यानंतर जी माझी कामं आहेत ना ते निवांत चालत असतात. तरी थोडीफार किचनची कामं मी आवरलेली आहेत आणि आता मी अगोदर देवपूजा करून घेतली, खूप लेट होत आहे नंतर, तर म्हटलं अगोदर देवपूजा करून घ्यायची. तर देवपूजा झालेली आहे, गाईवाडा काढलेला आहे आणि बाहेरची सगळी कामं मी आवरलेली आहेत. आणि आता निवांत बसून मी पाणी पिते. म्हणजे सकाळी इतकी धावपळ झाली ना की पाणी प्यायलाही वेळ नको असं झालेलं होतं. म्हणजे टिफिन वगैरे देणं वेगवेगळं करण्यामध्येच वेळ जास्त जातो. तर सगळी कामं आवरली, किचनपासून फ्री झालेली आहे मी. आणि आता हे जे तांदूळ मी भिजत घातलेले होते अनारशासाठी तीन दिवस पूर्ण झालेले. दररोज मी पाणी चेंज करत होते, म्हणजे पाणी ठेवायचं नाही आपल्याला. म्हणजे एक दिवसाचंही पाणी यामध्ये राहिलं ना खरंच खूप वास येतो याचा, त्यामुळे दररोजच्या दररोज पाणी चेंज करणं गरजेचं आहे. तर तीन दिवस पूर्ण हे तांदूळ छान भिजलेले आहेत. आज चौथा दिवस आहे. तर दोन तीन पाण्याने मी तांदूळ धुवून घेतलेले आहे. जास्त घासायचं नाही कारण चुरा होतो याचा आणि पांढरंच पाणी निघणार आहे. त्यामुळे असंच थोडंसं हलक्या हाताने हे करून ना दोन तीन वेळा मी धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये तांदूळ काढून ठेवलेले आहेत. नंतर एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला हे तांदूळ पसरवायचे आहेत, म्हणजे छान हडकतील हे. आणि हो उन्हाला वगैरे टाकायचं नाही, सावलीमध्ये हे तांदूळ आपल्याला हडकावून घ्यायचे आहेत. आणि मग मिक्सरला याचं वाटण करायचं आहे, म्हणजे पीठ करायचं आहे. कशा पद्धतीने करेल मेजरमेंट सहित शेअर करणार आहे. म्हणजे खूप जणांच्या अनारसे बिघडतात पण एकदम परफेक्ट अनारसा बनतो. तर इकडं आता मी घेतलेले चकलीचं पीठ. तर मी काय विचार केला की अगोदर तयारी करून ठेवायची, कारण नंतर खूप लेट होत आहे, मला तयारीला थोडासा वेळ जास्त लागतो. तयारी झाली रेसिपी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर चकलीचं पीठ हे दळून आणलेलं आहे दोन दिवसा अगोदरच, म्हणजे जे दळण्यावळण्याची कामं होते ना ते अगोदरच झालेले आहेत, कारण सणामध्ये होणार नाही, घाईगडबड खूप असते, आता कामाचा गोंधळ खूप असतो, म्हणून अगोदरच मी दळून आणलेलं होतं. आणि बुंदीचा लाडू हे ते मी काल बनवलं आणि आज मी चकली बनवत आहे. आणि अनारशाचं पीठ तयार करायचं आहे, शंकरपाळी बनणार आहेत आणि आणखीन काय काय रेसिपी बनतात बघूया, म्हणजे वेळेनुसार. हे थोडंसं जास्त प्रमाणात हे असतं आणि वेळ थोडासा जास्त लागतो याला. चकली बनवणं झालं आणि शंकरपाळी बनवणं झालं, मग त्यानंतर मी वेळ असला तरच मी काहीतरी दुसरी रेसिपी बनवायला घेणार आहे, नाहीतरी नाही, कारण आणखीन रात्रीचा स्वयंपाक असणार आणि दीप वगैरे प्रज्वलित करायचे असतात, खूप जास्त कामं असतात आणि मदतीला कोणी नाही आहे, त्यामुळे ना एकटीवरतीच आहे पूर्ण. <laughs> म्हणून थोडासा मला लेट झाला की मग मी ठेवून देते आणि उद्या मी बाकीची रेसिपी बनवणार आहे. तर असो इकडे चकलीसाठी मी कशा पद्धतीने काय काय मी भाजून वा दळलेलं आहे तुम्ही बघितलेलं आहे. म्हणजे तांदूळ, चणा डाळ, पोहे, जिरं, ओवा आणि धणे या सगळ्या वस्तू मी छान भाजून दळून आणलेल्या आहेत. त्यामुळे ना या पिठात वेगळं आपल्याला वट नाही टाकलं तरी पण चालतं, तरीही मी तर थोडंसं टाकलेलं होतं. तर इकडं मी काय काय टाकलेलं आहे तर दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेले आहे आणि धने वगैरे आपण अगोदरच टाकलेले आहे यामध्ये भाजून, त्यामुळे वेगळे धना पावडर टाकण्याची काहीही गरज नाही. आणि एक चमचा ओवा हातानं घासून टाकलेला आहे, फ्लेवर छान येतो. तसं तरी दळून आणण्या अगोदर मी टाकलेलं होतं <laughs> तरी पण मी आणखीन थोडंसं टाकलेलं आहे. इकडे जिरं वगैरे टाकलेलं नाही, फक्त ओवा मी हातानं घासून एक चमचा टाकलेला आहे आणि एक वाटी तीळ टाकलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ. आणि हे जे तेल आहे ना दोन चमचे घेतलेलं आहे आणि छान कडकडीत गरम करून हे तेल आपल्याला या पिठात टाकायचं आहे. म्हणजे तेल जास्त घ्यायचं नाही, जास्त तेल झालं तर काय होतं खूप तेलकट हे चकली होतात, त्यामुळे ना दोनच चमचे तेल ठीक आहे. तर या सगळ्या वस्तू मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्या, म्हणजे छान या पिठाला तेल म्हणजे लावून घ्यायचं आहे, छान चोळून घ्यायचं आहे. नंतर मी इकडे घेतलेलं आहे कोमट पाणी आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला चकलीचं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ मळून झालं, शंकरपाळ्यासाठी हे पीठ मी मळून ठेवणार आहे. म्हणजे हे सगळं मळण्याचं काम मी अगोदर करून घेते, मग नंतर बनवायला जास्त वेळ लागणार नाही, कारण सगळी कामं झाल्यानंतर तयारी करून ठेवणं आणि मग नंतर करणं थोडंसं लवकर होतात ही कामं, कारण जेव्हा मदतीला कोणी नसतं ना त्यावेळी तर अशा प्रकारेच कामं आवरली तर आपली कामं वेळेत होणार आहेत. कारण एकतर जास्त कामं आता सणावाराची लागलेली आहेत, रेसिपी खूप साऱ्या बनत आहेत, पाहुणे येणार, त्या हिशोबानं सगळी तयारी मला करायची आहे. तर इकडे चकलीसाठी पीठ मळून मी झाकून ठेवलेलं आहे आणि हे जे तांदूळ आहेत ना, पाणी छान निचरा झालेलं आहे याचं. तर इथे एक कॉटनचा सुती कपडा मी अंतरलेला आहे, म्हणजे दोन तीन पदरी केलेला आहे, जे पाणी एक्स्ट्राचं ते ॲब्झॉर्ब होईल. कारण खाली भुईला जर आपण घातलं म्हणजे टाईल्स असतात ना, त्या टाईल्समुळे ते पाणी ॲब्झॉर्ब होत नाही कुठंही, म्हणून थोडासा जाड कपडा टाकायचा. म्हणून मी दोन तीन पदरी केलेला आहे आणि सगळं पाणी हे छान ॲब्झॉर्ब करून घेईल. आणि खिडकीच्या जवळ मी ते तांदूळ टाकलेले आहेत, म्हणजे थोडीशी हवा लागेल किंवा फॅनच्या हवेला टाकलं तरी पण चालतं. पण आणखीन थोडासा वेळ आहे, ते निवांत निवांत हडकत राहील, कारण आता जे मी इकडे तयारी केलेली आहे ते बनवता बनवताच मला संध्याकाळची वेळ होणार आहे आणि तेव्हा कुठे मी तांदूळ वाटणार आहे, तोपर्यंत व्यवस्थित ते हडकतील निवांत निवांत, घाई गडबड कुठलीही नाही आहे त्यांना. तर इकडं आता मी घेतलेला आहे मैदा. तर इकडं मेजरमेंट सांगेन तर दोन गिलास मी मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये पाऊण गिलास साखर टाकायची आहे, पिठी साखर. तर साखर अगोदर मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची आणि चाळून घ्यायची आहे, म्हणजे एकही साखरेचं कण यामध्ये येऊ नये. छान परफेक्ट ही शंकरपाळी बनून तयार होतात. तर मैदा घेतलेला आहे चाळून आणि साखर पण चाळूनच घ्यायची आहे. आणि इकडे जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, या वाटीने मी चार वाटी हे मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर पण मी चाळून घेतलेली आहे, म्हणजे छान <laughs> एकही यामध्ये साखरेचा कण येणार नाही आहे. आता टाकूया यामध्ये तूप. इकडे पाच ते सहा चमचे मी तूप घेतलेला आहे. वाटीनं सांगितलं तर अर्धी वाटी तरी तूप आहे. तर तूप छान मी गरम करून घेतले, विलायची पावडर घेतलेली आहे. तर अर्धा चमचा विलायची पावडर टाकूया. चुटकी जितके तितकं मीठ टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. तूपही गरम झालेलं आहे. आता गरम गरम तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊ. तर अगोदर तर मी चमच्यानंच मिक्स केलं, कारण खूप गरम होतं हे. नंतर मग हाताने छान चोळून घ्यायचं आहे पिठाला तूप आणि नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी आपण तूप मग काय दूध घेतलं तरी पण चालतं, तूप तरी टाकलेलंच आहे. दुधामध्येच हे पीठ जे आहे ना मळलं जातं, पण मी पाणीच घेतलेलं होतं. छान मी अगोदर हे मिक्स करून घेतलेलं आहे, नंतर मी मळून झाकून ठेवलेलं आहे. आणि आता एक एक रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि कशा पद्धतीनं मी पुढची तयारी केली, ही रेसिपी कशा बनल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि हो, आणखीन एक वेळा सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर इकडं हे पण पीठ मळून ठेवलेलं आहे मी शंकरपाळीचं. तर सगळीच तयारी झालेली आहे, आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तसं तर चकली बनवायला वेळ भरपूर जातो आणि शंकरपाळी बनवायलाही वेळ भरपूर जातो. एकाला दोघं असलं, दोघाला तिघं असली, ही सगळी रेसिपी खूप लवकर बनतात. पण आता कुणाची आशा अपेक्षा नाही आहे, उलट त्यांची कामं असतात जास्त. थोड्या वेळात येतील, टिफिन भरायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, सुरू असतं. मदतीची तर अपेक्षा नाही आहे. तर असं ताईनो, असंच आहे आपलं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.